Kudal तालुक्यामध्ये महायुतीनं एक दणदणीत असा विजय प्राप्त केला. आपल्या सोबतीनं काका कुडाळकर आहेत. काका, खरं तर महायुतीचा Kudal तालुक्यामध्ये विजय, 9 पैकी 7 जागा जिंकल्यात. आपण हे सर्व एक खऱ्या अर्थानं कोऑर्डिनेट करत होता. खरी आपली पहिली भूमिका काय, भावना काय?
हा विजय या जिल्ह्याचे लोकनेते म्हणणारे, या जिल्ह्यावर ज्यांनी आतापर्यंत कार्यकर्त्यांना मोठं केलं ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री, आपले लोकनेते नारायणराव राणे साहेबांच्या आशीर्वादाचा आणि त्यांनी दिलेल्या आदेशाचा विजय. आणि या विजयात खऱ्या अर्थानं जर कोणी काम केलं असेल तर ते पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब आणि आमचे आमदार निलेशजी राणेसाहेब यांच्या दोघांच्या प्रयत्नाला दत्ता सामंत जिल्हाप्रमुख म्हणून त्यांची लाभलेली साथ, या सर्वांमुळे कार्यकर्त्यात एवढा उत्साह होता की जो उत्साह मी पूर्वी राणेसाहेबांच्या निवडणुकांमध्ये अनुभवलेला उत्साह पुन्हा एकदा कुडाळमध्ये जागृत झाला. पुन्हा एकदा Kudal हा राणेसाहेबांच्या विचारानं प्रेरित झालेला, राणेसाहेबांच्या विचारानं काम करणारा आणि त्याच पद्धतीचा विजय देणारा तालुका हे आज सिद्ध झालेला आहे.
खरं तर काका, 9 पैकी 7 जागा महायुतीनं जिंकल्यात खऱ्या, परंतु 2 जागांवरती पराभव सहन करावा लागला. सर्वांचं लक्ष नेरूरकडे लागलं होतं, त्या ठिकाणी मात्र आपल्याच पक्षाचे संजय पडते यांचा पराभव झाला आहे. नेमकं त्याबाबतचं काही आत्मपरीक्षण किंवा आत्मचिंतन होणार आहे का, त्याबाबत काय सांगाल?
निश्चित आत्मचिंतन आम्ही करू. संजय पडते हे आमच्या दृष्टीनं एक मोठं नेतृत्व होतं. जिल्हा परिषदमध्ये त्यांनी बराच काळ काम केलेलं होतं. त्यांचा अनुभवाचा फायदा जिल्हा परिषदेला मिळावा म्हणून वरिष्ठ नेत्यांनी त्यांना मैदानात उतरवलेलं होतं. त्यांची स्वतःची अशी इच्छा नसताना त्यांना मैदानात उतरवलेलं होतं, कारण आम्हाला खात्री होती की त्या भागात वेगळ्या पद्धतीनं काम केलं जाईल, कदाचित त्या ठिकाणी अदृश्य कुबेरसुद्धा अवतरेल याची सगळं जाणीव होती. आणि त्या जाणीवेमुळेच आम्ही थोडेसे आमचा हुकमी एक्का म्हणून त्यांना उभं केलेलं होतं. परंतु ज्या पद्धतीनं एक विचित्र प्रकारचा त्या ठिकाणी प्रचार करण्यात आला तो त्या भागाला विकासाकडे नेणारा नाही. त्या भागातील जनतेनं फार मोठी चूक केलेली आहे की निलेश राणे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्या ठिकाणी तीनही आमच्या उमेदवारांना विजयी केलं पाहिजे होतं. परंतु जे घडलं, पक्ष म्हणून निश्चित त्याचा विचार करणार आहोत. या पद्धतीचा कसा बंदोबस्त करता येईल त्याचाही Kudal तालुका विचार करेल आणि निलेश साहेब याबाबत निश्चित जागरूक राहतील.
शिवसेना भाजप युतीचा.
राजेश हेदळकर, साईनाथ गावकर, कोकणशाही.